Audio Jungle.
Solapur महानगरपालिकाच्या अकार्यक्षम आयुक्त मॅडम व प्रशासनातील अधिकारी यांच्या विरोधात 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी पूनम गेट येथे संस्था व संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
शहर जिल्हा प्रशासनाच्या नावानं.
नमस्कार, मी DD Pandhare, Prajapita सम्राट अशोक भाऊजी सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. मी गेली 8/5/2023पासून सोलापूर शहरातल्या सरकारी जागेवरच्या मुताऱ्या आणि ते हडप केलेल्या जागा याच्या विरोधात माननीय सोलापूर महानगरपालिकेच्या विद्यमान आयुक्त मॅडम तेली मॅडम यांच्याकडे सतत पाठपुरावा, पत्रव्यवहार, माहिती अधिकार हे सतत पाठपुरावा करूनसुद्धा आज तागायत एकाही लँड माफियांवर, सरकारी जागा मुतारी पाडली यांच्यावर, हडप केलेल्या लोकांवर एकावरही कुठलीही कारवाई केलेली नाही. त्या कारवाई न केल्याच्या विरोधात मी कंटिन्यू वर्ष दीड वर्ष झालं सतत पाठपुरावा करतो आहे. त्यांच्या त्यांच्या भेटी गाठी घेतोय. माझी फाईल, माझं दप्तर एवढं असं झालेलं आहे आणि हे चपराशापासून ते पुन्हा फिरून फिरून आयुक्त मॅडमच्या टेबलवर आहे. ह्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आयुक्त मॅडम, कारंजे साहेब, घोलप साहेब हे कुचकामी निष्फळ ठरलेले माणसं आहेत. आणि सोलापूर शहरातले जे महिला, वयोवृद्ध लोक, BP शुगरचे लोक यांना खूप याचा त्रास होत आहे. अनेक दिवसापासून सोलापूर शहरातले 15 वर्ष झालं सोलापूर शहरातल्या मुताऱ्या गायब झालेल्या आहेत. आणि आता ते काय स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे ई टॉयलेट, ई टॉयलेट म्हणून लावलेलं आहे ते कुचकामी आहे, कचऱ्याच्या कुंडीत पडलेलं आहे. त्याचा कुठलाही उपयोग होत नाही. जेंट्स लोक करत नाही तर महिला काय करणार? ते अडकून बसते या भीतीनं करत नाहीत. त्याच्यासाठी आम्ही विनंती केली आयुक्त मॅडमला की बाबा पर्याय जेंट्स आणि लेडीजसाठी हे विषय वेगळा केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सोलापूर शहर जिल्ह्यातील जे जे प्रशासनात अधिकारी आहेत, अकार्यक्षम अधिकारी, ह्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सर्वात जास्त म्हणजे सोलापूर महापालिकेचे जे आयुक्त मॅडम आहेत ते अहंकारपणाचे आहेत. ते सामान्य माणसाचं ऐकूनच घेत नाहीत, वडीलधाऱ्या मंडळीचं ऐकून घेत नाहीत. चल हो बाहेर, कशाला आला, सांगते, बघते, लिहिते, फाडते, जावा. लोकशाही दिना दिवशी मग लोकशाही दिन तुम्ही ठेवलाय कशाला? नावाला नागरिकाचं ऐकून घ्यायचं नाही, त्यांचं म्हणणं विचार करायचा नाही. आलं की सही करायचं आणि जा बाहेर म्हणायचं, आलं की बघायचं हो बाहेर म्हणायचं. मग याला अर्थ काय? म्हणून आम्ही पहिल्यांदा आमच्या संघटनेच्या संस्थेच्या वतीने महापालिका आयुक्त चले जाओ. पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे की अधिकारी, प्रशासनातील जे अधिकारी आहेत, काम करत नाहीत, अशा लोकांची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. नसेल तर सोलापूर शहरातील जे सार्वजनिक संस्था, संघटना आहेत, जे लोकांच्या न्यायहक्कासाठी भांडतात, आम्ही सगळे एकत्र करून ह्या प्रशासना लोकांना, जे काम करत नाहीत अशा लोकांना हकालपट्टी करण्याची आम्ही पालकमंत्र्याकडे मागणी करू. पालकमंत्र्यांनी जर ह्या गोष्टीकडे नाही लक्ष दिलं तर उद्याची येणारी विधानसभा तुमच्याशी आणि आमच्या जनतेशी गाठ आहे. जय जय संविधान.